महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या जांभूळ जलशुद्धीकरण केंद्रातील अशुद्ध पाण्याची वाहिनी तुटल्यामुळे आता कळवा, दिवा, मुंब्रा भागाचा पाणीपुरवठा बंद करण्यात आला आहे. या दुरुस्ती कामासाठी 12 ते 15 तास लागणार असून तोपर्यंत पाणीपुरवठा बंद राहणार आहे. ऐन उन्हाळ्यात नागरिकांपुढे आता पाणी टंचाईची समस्याही निर्माण झाली आहे. ठाणे महापालिका क्षेत्राची लोकसंख्या 27 लाख इतकी आहे. तर शहरासाठी प्रतिदिन 616 दशलक्ष लीटर इतका पाण्याचा कोटा मंजूर आहे. प्रत्यक्षात शहराला रोज 585 दशलक्ष लीटर इतका पाणी पुरवठा होतो. त्यामध्ये महापालिकेच्या स्वतःच्या पाणी पुरवठा योजनेतून 250 दशलक्ष लीटर, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून 135 दशलक्ष लीटर, स्टेम कंपनीकडून 115 दशलक्ष लीटर आणि बृहन्मुंबई महापालिकेकडून 85 दशलक्ष लीटर इतका पाणी पुरवठा करण्यात येतो. यातील महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून होणारा पाणी पुरवठा कळवा, दिवा आणि मुंब्रा भागात करण्यात येतो. तर सोमवारी सकाळी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या जांभूळ जलशुद्धीकरण केंद्रातील 1800 मिलीमीटर व्यासाची अशुद्ध पाण्याची वाहिनी तुटली आहे. या जलवाहिनीच्या दुरुस्तीचं काम सुरू असून काम पूर्ण होण्यास 12 ते 15 तास लागणार असल्याचं MIDCकडून कळवण्यात आलं आहे. तर या दुरुस्तीच्या कालावधीत ठाणे महापालिकेअंतर्गत दिवा, मुंब्रा आणि कळवा प्रभाग समिती येथील पाणी पुरवठा 12 ते 15 तासांसाठी पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. काम पूर्ण झाल्यानंतर पाणी पुरवठा सुरळीत केला जाणार आहे. तरी नागरिकांनी याची नोंद घ्यावी व सहकार्य करण्याचं आवाहन ठाणे महापालिकेकडून करण्यात आलं आहे.